नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज सकाळ सकाळ ब्लॉगला सुरुवात केली आहे, कारण आज उद्यावर जत्रा आहे आमच्या गावाकडची देवाची. तर हे बघा शौर्य चालला आहे. यावर्षी आम्ही नाही चाललो, स्वरा आणि मी.
पप्पा पप्पा फ्रेंड्स आज पप्पा ठेवलो.
तर यावर्षी शौर्य कोण चाललंय? तर हे एक वन डे रिटर्न करणार आहे. तर बघू आज पहिल्यांदा सोडून चालला तू, आणि तू रडणार?
बाय पप्पा. हा नाही.
तर शौर्य मला सोडून चालला पहिल्यांदा एवढ्या लांब, एवढे दिवस, एवढ्या वेळेसाठी.
मी बोलतो मी
तर जाशील ना? आणि मला काय घेऊन येणार?
गला मी
अजून खाऊ काय आणणार दीदीला?
बेल.
भेळ आणणार?
हा.
तर छान छान खाऊ घेऊन या, काय रडू नको. तर चला शौर्याची जायची तयारी चालू आहे इथं. तर चला पटकन. आणि तिथले काही जरी त्यांनी शूट केलं तर मी नक्की दाखवेन आमच्या गावाकडची यात्रा. तर आज लग्न सोहळा आहे, देवांचं लग्न लागणार आहे, तर त्यासाठी ते आता चाललेले आहेत. रेडी झाले पटकन. चला शौर्य आणि हे सगळे यात्रेला गेलेले आहेत. आता म्हणजे आज देवाचा कार्यक्रम आहे तर तिकडे गेलेले आहेत. आणि आज 1 मे आहे, तर सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज 1 मे त्या दिवशी स्वराचा रिझल्ट पण लागलेला होता, तर मी आता जस्ट घेऊन आलेले आहे. आणि स्वराचा रिझल्ट काय लागला मॅडम? तर बघा मी रिझल्ट घेऊन आलेले आहे आता, दाखवते स्वराचा रिझल्ट बघा.
तर फ्रेंड्स मला प्रत्येक फ्रेंड प्रत्येक विषयात.
तर आता रिझल्ट घेऊन आलेले आहे आणि आता ती 5वीला जाईन, त्यामुळे रिॲडमिशन करायला परत जावं लागणार आहे, डॉक्युमेंट्स जमा करायचे. तर त्यासाठी मी जस्ट आत्ता आलेले आहेत आणि ते 2 दिवसात जमा करायचे, तर पुन्हा जावं लागेल. आणि स्वराचा रिझल्ट छान लागला आहे, चांगला. फायनली जस्ट आत्ता आलेले आणि रिझल्ट पण चांगला लागलेला आहे. तर चला आता शौर्य नाही दिवसभर, आता आम्ही दोघीच घरात. फायनली आता संध्याकाळचे 10 वाजत आलेले आणि मिस्टर आणि शौर्य काय अजून आले नाही. तर दिवसभर तो राहतोय आणि त्याला फोन लावला तरी सुद्धा बोलायला तयार नाही, त्याला तिथं करमलंय. आणि आम्ही सारखं फोन करत होतो, कारण की घरात आज दिवसभर आम्ही दोघीच आहे. स्वराला एकटीच खेळते, तिला पण खूप बोर झाले आज. पण बघू आता संध्याकाळी अजून तर खूप उशीर होणार आहे त्यांना येण्यासाठी, तर रात्र होईना 12-1 वाजणार आहे त्यांना यायला. तर बघू त्याचा दिवस कसा गेला, काय गेला. आणि खूप खुश आहे तो, त्याला विचारू आपण कसं गेलं, काय गेलं, काय काय केलं. पण बघूया आता.
तर फ्रेंड्स आधी ॲडमिशन
तर शौर्य नाही तर बस स्वरा एकटीच काय खेळते लुडो, लुडो चालू आहे. तर शौर्याचा स्वराचा लुडो खेळायचं चालू आहे, एकटीच खेळते. तर आम्ही दोघींनी जेवण पण केलं. तर आणि निवांत आता पिक्चर म्हणलं पिक्चर एक पाहूया आणि इथं इथं खेळूयात म्हणलं एक गेम.
तर फ्रेंड्स
तर खूप दोघांना आजचा दिवस बोरिंग गेलाय. शौर्यला खूप मजेत गेलाय, पण आम्हाला खूप बोर झालंय घरात आणि त्याच्याशिवाय करमत नव्हतं घरात. तर बघूया त्याला कसा गेलाय दिवस, कसं काय, तर विचारू त्याला. तर संध्याकाळी खूप उशीर होईल त्याला येण्यासाठी. तर बघू असा काहीसा दिवस गेलाय. आज स्वराचा रिझल्ट होता आणि प्लस ते दोघं पण गेले, तर शौर्याने खूप सारी मजा केली. तर असा काहीसा दिवस गेलेला आहे आताचा. तर चला स्वरा आणि बसतो आता. स्वराला पण झोपायचं आहे, झोपायचा टायमिंग झालेला आहे आता स्वराचा. तर चला पुन्हा भेटूया असंच एका नवीन ब्लॉग. Bye bye.